अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते या नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आता लवकरच 3 ऑक्टोबर पासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि ही जी नवरात्र आहे ती 3 तारखेला घटस्थापना आलेली आहे गुरुवारी. त्या दिवशी आपली पहिली घटस्थापनेची माळ असणार आहे, घटाची माळ असणार आहे. त्याचबरोबर आपली 11 ऑक्टोबरला शुक्रवार आहे, त्या दिवशी महाअष्टमी असणार आहे आणि 12 तारखेला विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. तर अशा प्रकारे येत्या 3 ऑक्टोबर पासून ते 12 म्हणजेच 12 किंवा 11 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला जी आपल्या देवी आहेत 9 देवींच्या दुर्गा देवीच्या 9 रूपांची आपल्याला पूजा अर्चा करायची असते. त्यातल्या त्यात या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा जास्तीत जास्त करायची असते, कारण की त्यासाठीच आपल्याला हे नवरात्रीचे 9 दिवस दिलेले असतात. कारण की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फक्त काय करतो, सकाळी उठतो लवकर आणि आपली जी काही देवपूजा आहे ती लवकर कशी तरी आपण उरकून घेतो, धूप दीप लावतो, नैवेद्य दाखवतो, झालं, आपलं एवढंच काम असतं. पण या दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा कितपत करतो आहे हे तुम्ही स्वतः पडताळून बघा. कारण की खूप लोकांचे असे प्रश्न येतात की ताई आमच्याकडून आमच्या कुलदेवीची सेवा घडत नाही, रोज फक्त आमची धावपळ असते किंवा इतर काही गोष्टी असतात, त्यामुळे आम्हाला कुलदेवीची कोणती सेवा करावी, प्रभावी सेवा करावी की जेणेकरून आमच्यावरती आमच्या कुलदेवीचा आशीर्वाद सदैव राहील, यासाठी सेवा सांगा. तर हो, अतिशय उत्तम काळ हा नवरात्रीचा 9 दिवसांचा असणार आहे. त्यासाठीच आपल्याला हे नवरात्रीचे 9 दिवस दिलेले असतात की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरातल्या कुलस्त्रीने जास्तीत जास्त प्रमाणात घरातल्या कुलस्त्रीने जर आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त प्रमाणात सेवा केली या 9 दिवसामध्ये तर अतिशय उत्तम असतं. आणि आपल्या जी काही कुलदेवी आहे 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची जी कोणती कुलदेवी असेल तिचा आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होतो आणि तुमच्या प्रत्येक घरातल्या शुभ कार्यांमध्ये तिचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत असतो आणि घरात कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये अडथळे येत नाही, विघ्न कुठल्या प्रकारचे घरामध्ये येत नाही, आजार पण येत नाही. तर अशा प्रकारे येत्या 3 ऑक्टोबर पासून ते आपल्याला 11 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे 9 दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे आहेत. स्वामी समर्थ केंद्र दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रातील मार्गाप्रमाणे आपल्याला 14 पाठ 9 दिवसामध्ये करायचे असतात, नाहीतर 28 पाठ तरी दुर्गा सप्तशतीचे करायचे असतात. तर आता दुर्गा सप्तशती ही अशी पोथी आहे जी अत्यंत प्रभावशाली पोथी आहे की जिच्यामुळे आपण आपली 3.5 शक्तिपीठांपैकी कुठलीही तुमची कुलदेवी असू दे, माहूरची असू दे, वणीची असू दे, तुळजापूरची असू दे किंवा सप्तशृंगी माता असू दे, कोल्हापूरची असू दे, कुठलीही असू दे तुमची 3.5 शक्तिपीठांपैकी कुलदेवी, जर तुम्ही दुर्गा सप्तशती म्हणजे या पोथीचं जर तुम्ही पाठ या 9 दिवसांमध्ये जर मनापासून श्रद्धेने जर केले तर पूर्ण सेवा तुमची तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचते आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतो. आता या 9 दिवसामध्ये फक्त घरातल्या कुलस्त्रीनेच ही सेवा करावी का, तर नाही, कुमारिका सुद्धा सेवा करू शकतात, घरातले कर्ते पुरुष सुद्धा सेवा ही हे पाठ करू शकतात. म्हणून सांगते की म्हणून थोडा लवकर व्हिडिओ करते आहे, कारण की आता लवकरच म्हणजे जास्त दिवस नाही राहिले आहेत नवरात्र सुरू होण्यासाठी. म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला आपल्या आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त प्रमाणात सेवा करायची आहे आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आता कुलदेवीची सेवा का करायची असते, कारण की बघा कसं असतं, आपण वर्षभरामध्ये स्वामींची सेवा करतो, गुरूंची सेवा करतो किंवा इतर जे काही गणपतीची चतुर्थी असेल किंवा इतर जे काही सणवार आहेत त्याप्रमाणे आपण सेवा करतो. पण कुलदेवीची सेवा कितपत तुमच्या हातून घडते? कितीतरी असे कुटुंब आहेत, जोडपे आहेत जे वर्षानुवर्ष त्यांच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर सुद्धा गेलेले नाही आहेत, त्यांचा मान सन्मान केलेला नाही आहेत. काही काही कुटुंब तर अशी आहेत की ज्यांना कुलदेवी कोण आहे, आपली कोणती कुलदेवी आहे ते सुद्धा माहिती नाही आहे. काही काही कुटुंबामध्ये आई सोडून म्हणजे कुलदेवी सोडून म्हणजे म्हणतात ना की आई सोडून मावशीची सेवा केली जात आहे. काही काही कुटुंबामध्ये त्यांना म्हणजे पूर्ण म्हणजे माहितीच नाही आहे की आपल्या कुलदेवी कोण आहे, कुठे तिचं मूळ स्थान आहे, तिथे जाऊन आपण मान सन्मान वर्षातून एकदा तरी केला पाहिजे किंवा 3 वर्षातून एकदा तरी केलाच पाहिजे, तरच कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये तिचा म्हणजे कुठल्या प्रकारचे विघ्न आपला येत नाही. कारण की तुम्ही बघत असाल घरामध्ये ज्यावेळेस लग्न जमतं त्यावेळेस आधी आपण कुलदेवी कुलदेवतांना पत्रिका देतो, आमंत्रण देतो, त्यानंतर लग्न होतं. लग्न झाल्यावर सुद्धा घरामध्ये आधी लग्न झालेल्या जोडप्यांना सुद्धा कुलदेवी कुलदेवतांच्या दर्शनाला पाठवतात आणि त्यांच्या आशीर्वादाने जागरण गोंधळ घरामध्ये होतं आणि त्यानंतरच आपल्या संसाराला, सुखी संसाराला सुरुवात होत असते एखाद्या जोडप्यांच्या. तर मग विचार करा किती महत्वाचा आहे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या आयुष्यामध्ये, कारण की जिच्यापासून आपला कुळ आहे त्या कुळाचा आपला उद्धार करणारी जी देवी आहे तिची जर सेवा आपल्या हातून घडत नसेल तर घरामध्ये विविध प्रकारचे विघ्न येतात म्हणजे येतातच. आता ज्या कुटुंबामध्ये कुलदेवीची सेवा नसेल किंवा कुलदेवतांची सेवा नसेल किंवा मान सन्मान असेल किंवा इतर जे काही नामस्मरण असेल किंवा सेवा नसेल तर त्या कुटुंबामध्ये तुम्हाला सांगते काय काय गोष्टी घडतात. घरामध्ये विवाह जुळत नाहीत, घरामध्ये म्हणजे उपवर वधू आहेत, मुलं मुली आहेत पण त्यांची लग्न जमत नाही आहेत, सर्वगुण संपन्न आहेत सगळे मुलं मुली तरी सुद्धा लग्न जमत नाहीत, लग्न जमले तरी काही ना काहीतरी गोष्टींमुळे अडथळे येत आहेत, विघ्न येत आहेत, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाहीये जोडप्यांना, घरामध्ये कुठल्या प्रकारची नोकरी विषयक असेल किंवा आर्थिक प्रश्न असतील, घराची भरभराट होत नाही आहे, भरपूर कष्ट करतायत, भरपूर पैसा सुद्धा घरामध्ये येतोय पण तो टिकतच नाहीये घरामध्ये, सततचा घरामध्ये आजार पण असणे, घरामध्ये सततची किटकिट असणे किंवा विनाकारण भांडणं होणे, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते त्याच्याचमुळे होतात की आपल्या कुलदेवी कुलदेवत आणि आपले पितर जर ह्या 3 व्यक्तींचा जर आशीर्वाद आपल्या सोबत नसेल तर आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टी आपल्यासोबत व्यवस्थित घडत नाही. म्हणून सांगते की येत्या नवरात्रीमध्ये कळकळीची विनंती आहे की प्रत्येक घरातल्या कुलस्त्रीने, कर्त्या पुरुषांना जमलं तर जोडीने पाठ वाचा या दुर्गा सप्तशती पोथीचा, जर नाही जमलं घरातल्या पुरुष मंडळींना तर घरातल्या कुलस्त्रीने तरी आवर्जून ही सेवा करायची असते म्हणजे असतेच. तर आता या आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर आपल्याला या 9 दिवसामध्ये येत्या 3 ऑक्टोबर पासून ते 11 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करायचे आहेत आणि का म्हणजे 14च पाठ का करायचे आहेत त्याचं पण कारण सांगणार आहे. 14 पाठ जर करणं नाही शक्य झालं तुम्हाला या 9 दिवसात तर किती पाठ करता येतील, नियम अटी जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर आता नवरात्रीमध्ये आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे मार्गदर्शन केलं जातं. घट कसा बसवावा हे पण आपल्या केंद्रात मार्गदर्शन केलं जातं, त्याप्रमाणे तुम्ही घट बसवू शकता ज्यांना बसवायची इच्छा आहे केंद्राप्रमाणे.
ज्यांच्या कुळाप्रमाणे किंवा ज्यांचे कुलाचार चालत आलेले आहेत पूर्वापारपासून ते त्याप्रमाणे घरामध्ये घट बसवू शकतात. आता अजून एक गोष्ट सांगते की खूप लोकांचा असा प्रश्न आहे की ताई आमच्या घरामध्ये घट बसत नाही तर मग आम्ही हे पाठ करू शकतो का, कुलदेवी सेवा फक्त फक्त सेवा तरी करू शकतो का? तर हो, करू शकता. भले काही काहींचे असे कुटुंब असतात की त्यांची गावी सासूबाईंकडे घट बसतात घरामध्ये, पण इकडे त्यांना सेवा करायची इच्छा असते कुलदेवीची, तर तुम्ही देवीला रोज धूप दीप दाखवा, पूजा अर्चा करा, फुल अर्पण करा, हार अर्पण करा आणि तिच्या समोर बसून तिचं नामस्मरण जाप, मंत्र जप करा किंवा ह्या पोथीचा पाठ जरी केला 9 दिवसामध्ये 14, 28 यथाशक्ती पाठ केले तरी सुद्धा चालणार आहे. असं मनामध्ये नका आणू की आपल्या घरात घट बसत नाही तर आपण ही सेवा करायची का नाही. करायची, बिलकुल करायची. फोटो जरी असा छोटा मोठा काही असू दे, मूर्ती असू दे, कुलदेवीची टाक असू दे, तरी सुद्धा घरात सेवा करायची म्हणजे करायची आहे. 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात करायची आहे. तर आता तुम्हाला या गोष्टी कळाल्या असेल तर आता अजून एक गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला हा प्रश्न पडेल की 9 दिवसात 14 पाठ का करायचे आहेत? तर 14 पाठ जर आपण 9 दिवसामध्ये या नवरात्रीत जर केले तर नवचंडी याग केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. बघा, ज्यावेळेस आपण वास्तुशांती घरामध्ये करतो त्यावेळेस ब्राह्मण म्हणतात की नवचंडी याग सुद्धा घरामध्ये करावा, खूप चांगलं असतं. पण त्यासाठी प्रत्येकांची यथाशक्ती तेवढी कंडिशन, आर्थिक परिस्थिती असतेच असं नाही. म्हणून सांगते की जर तुम्हाला घरामध्ये नवचंडी, तुमची नवीन वास्तू आहे, तुम्हाला वाटतं की घरामध्ये नवचंडी याग व्हावा, तर यासाठी तुम्हाला कुठल्याही खर्चिक गोष्टी करायची गरज नाही आहे. फक्त या नवरात्रीमध्ये 9 दिवसात दुर्गासप्तशती या पोथीचे 14 पाठ करा, मनोभावे श्रद्धेने करा, संकल्पयुक्त करा, नियम पाळून करा. नवचंडी याग केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार म्हणजे होणार. आणि तुम्हाला एवढं सुद्धा मी शब्द देते की या 9 दिवसात तुम्ही हे जर पाठ करत राहताल तर नक्कीच तुमच्या स्वप्नात येऊन आई भगवती तुम्हाला नक्कीच कौल देते, तुम्हाला दर्शन देते, तुमची ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर करते. आणि पुढल्या दुर्गा म्हणजे येत्या पुढल्या नवरात्रीपर्यंत बघा तुमच्या आयुष्यामध्ये कितीतरी बदल झालेले असतील. जर तुम्ही हे पाठ हे 9 दिवसामध्ये 14 पाठ केले किंवा यथाशक्ती जेवढे पाठ केले तर त्याचं पुण्य हे अति प्रमाणात जास्त प्रमाणात भेटत असतं, त्या कुटुंबाला, येणाऱ्या पिढीला सुद्धा भेटत असतं. त्यामुळे मनोभावे श्रद्धेने याचे पाठ करायचेच आहेत. तर आता ह्या गोष्टी कळाल्या असतीलच तुम्हाला की म्हणजे याचे पाठ का करायचे आहेत किंवा 14च पाठ का करायचे आहेत त्याचं तुम्हाला कारण कळालं असेल. तर त्या पुढची गोष्ट अशी आहे की आपल्याला आता या दुर्गासप्तशती या पोथीचा पाठ का म्हणजे कसे करायचे आहेत, नियम काय आहेत किंवा पाठ म्हणजे किती अध्याय वाचायचे त्याबद्दल आता बोलूया आपण. तर आता मंडळींनो, पहिल्या दिवशी म्हणजे 3 तारखेला घटस्थापना असणार आहे आणि घटस्थापना गुरुवारी आहे. त्या दिवशी आपल्या घटाची म्हणजे घट बसवणे असेल, माळ चढवणे असेल, सगळ्या गोष्टी आपण त्या दिवशी करतो. तर आता काही काही घरामध्ये कसं असतं की घटामध्ये देवीचा टाक तर ठेवला जातोच, पण त्याचबरोबर इतर देव सुद्धा म्हणजे घटी बसवले जातात किंवा त्यांना सुद्धा आंघोळ 9 दिवस घातली जात नाही, अशी काही विभागामध्ये परंपरा आहे. पण आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे जर पाहायला गेलं तर आपल्या केंद्राप्रमाणे फक्त देवीचा टाकच त्या घटावरती झोपवला जातो.
जी मांडणी आहे त्याप्रमाणे केली जाते. फक्त देवीचा टाकच असतो, इतर देवी देवतांची आंघोळ ही घातली जाते, त्यांना पारोसं ठेवलं जात नाही किंवा त्यांना रोज यथाशक्ती त्यांची पूजा अर्चा ही केली जात असते आपल्या मार्गाप्रमाणे, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे. आणि हो, लवकरच मी तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे नवरात्रीचे घट कसे बसवायचे आपल्या घरामध्ये त्याबद्दल पण व्हिडिओ घेऊन येईलच, मी तुम्हाला त्यात संपूर्ण माहिती सांगेलच. पण नवरात्रीच्या घटामध्ये आपल्याला फक्त देवीचा टाकच घटी बसवायचा असतो, इतर देवी देवता घटी बसवायचे नसतात. ही एक गोष्ट क्लिअर करते. तर आता आपल्याला 3 तारखेला घट बसवायचे आहे. त्या दिवशी घटस्थापना झाली, सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्हाला त्या दिवशी जर तुम्ही 14 पाठ जेवढे यथाशक्ती पाठ करणार असाल त्याचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. घट बसवला, देवीच्या समोर तुम्हाला धूप दीप लावायचा आहे, ताम्हण घ्यायचं, संकल्प कसा करायचा तुम्हाला माहितीच आहे, नाव गोत्र सांगायचं आणि मी या या कारणासाठी, या या इच्छेसाठी, तुमची जी काही इच्छा असेल त्या इच्छेसाठी मी या नवरात्रीच्या 9 दिवसात यथाशक्ती तुम्हाला जेवढे पाठ जमले तेवढ्या संख्या तुम्हाला त्या संकल्पामध्ये सांगायची आहे आणि तुमच्या पाठाला सुरुवात करायची आहे. आणि एवढे पाठ माझ्याकडून आई भगवती तू करून घे, सेवा पूर्ण करून घे अशी विनंती करायची आहे. करणार आहे असं म्हणायचं नाही, तर ती सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, संपूर्ण म्हणजे किंवा पूर्णत्वास घेऊन जा असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा झाला संकल्प. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पाठाला सुरुवात करायची आहे. आता 9 दिवसात तुम्हाला प्रश्न पडेल की 14 पाठ ताई कसे होतील. आता 9 दिवसात जर आपण 9 दिवसात रोज 2 पाठ जरी केले तर 9 दुने 18 पाठ होतील. पण आपल्याला 18 पाठ करायचे नाही आहेत, एक तर 14 किंवा 28 पाठ करायचे आहेत. तर आता तुम्ही 14 दिवसामध्ये एका दिवसात 2-2 पाठ करू शकता, सकाळी एक पाठ, संध्याकाळी एक पाठ, असं करत करत तुम्हाला 9 दिवसात म्हणजे तुम्हाला 11 तारखेपर्यंत तुम्हाला 14 पाठ तुमचे पूर्ण झाले पाहिजे. आता मी दरवर्षी, मी खरंच सांगते, लग्न झाल्यापासून जेव्हापासून आता 7-8 म्हणजे 9 वर्ष तरी झाली, 9 वर्षामध्ये ज्या ज्यावेळेस घरात माझ्या नवरात्रीमध्ये घट बसले आहेत सासरी, त्यावेळेस आम्ही म्हणजे मी आणि माझे मिस्टर दोघांनी मिळून, किंवा ज्यावेळेस मिस्टरांना नाही जमलं त्यावेळेस मी एकटीने तरी 9 दिवसात 14 पाठ पूर्ण केलेले आहेत. आणि दरवर्षी ही सेवा माझ्या घरात होते म्हणजे होतेच, आणि 14 पाठ हे होतातच, एक नाही दोन नाही 14च पाठ आम्ही करतो दरवर्षी, कारण की नवचंडी याग केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आणि भरभरून वर्षभरातून ही 9 दिवसच असतात की ज्यावेळेस आपण आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त प्रमाणात सेवा करायची असते, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असतं. काही चूक भूल झाली असेल वर्षभरामध्ये, विसर पडला असेल तर क्षमा याचना करण्यासाठी हा खूप छान काळ असतो. तर मी दरवर्षी, मी असं नाही की तुम्हाला सांगते, मी दरवर्षी करते. आता 9-10 वर्ष होत आली, प्रत्येक नवरात्री 14 पाठ 9 दिवसात पूर्णत्वास नेतो म्हणजे नेतो आणि करतोच. सुरुवातीला 2-2 पाठ करायचे सुरुवातीच्या दिवसांमध्ये, आणि सुरुवात समजा तुम्ही आता साईन दुने 12 6 किंवा 7 दुने 14, म्हणजे तुमचे 7 दिवसात 14 पाठ होतात, उरले 2 दिवस, 8वी आणि 9वी माळ. तर काय करायचं, शेवट म्हणजे तुम्ही समजा 12 पाठ झाले, साईन दुने 12, 6 दिवसात 12 पाठ झाले की नंतर तुम्ही एक एक पाठ करा वाटलंच तर, जेणेकरून 9 दिवसात तुमचे 14 पाठ, म्हणजे रोज 9 दिवसात सेवा ही झालीच पाहिजे काहीतरी देवीची, मंत्र जाप, नामस्मरण, पोथीचा पाठ पूर्ण झालाच पाहिजे 9 दिवसामध्ये, करायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता.
समजा तुम्हाला पहिल्या दिवशी घटस्थापना करायची, वेळ नाही भेटला, गडबड झाली, तर एक पाठ केला तरीही चालेल. आता हा पाठ जो आहे तो दिवसभरात कधी वाचायचा? सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. नंतर तिसरा नियम असा आहे, संकल्पयुक्त पाठ करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य असतं. मांसाहार 9 दिवस आपण घरात करतच नाही. व्यसन पण घरातल्या मंडळींना सांगायचं की व्यसन करायचं नाही आहे, मांसाहार घरामध्ये करायचा नाही आहे. शुद्ध वातावरण पाहिजे, शाकाहारी वातावरण घरामध्ये पाहिजे आहे. घराची 9 घटस्थापनेच्या अगोदरच घराची पूर्ण स्वच्छता असावी, कारण की घरामध्ये देवी आईचा घट बसलेला असतो, सूक्ष्म रूपात ती आपल्या घरामध्ये असते आणि तिची सेवा चालू आहे म्हटलं आपलं घर अति पवित्र आणि स्वच्छ असायला हवं. 2 टाइम घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि पूर्ण पवित्रता घरामध्ये असली पाहिजे, याची तुम्हाला स्वतःला काळजी घ्यावी लागेल. आणि घरामध्ये ज्यावेळेस घट बसतो आणि आपले पाठ चालू आहे देवी आईचे, जेवढी यथाशक्ती असेल तर घरामधलं वातावरण एकदम शांत पाहिजे आहे, आध्यात्मिक पाहिजे आहे. नंतर घरात घट बसला आहे, पाठ वाचतो आहे, सेवा करतो आणि इकडे शिव्या शाप देतो आहे, कोणाबद्दल उन दुन बोलतो आहे, मनामध्ये वेगवेगळ्या लोकांबद्दल वाईट विचार येत आहेत, तर असं करून जमणार नाही, त्याचा उलट त्रास तुम्हाला स्वतःलाच होईल, एवढं मी सांगू इच्छिते. म्हणून मनोभावे श्रद्धेने पाठ करायचे आहेत. त्यानंतरचा नियम तुम्हाला सांगला, व्यसन, मांसाहार, परान्न वर्ज्य करायचं 9 दिवस पाठ संपेपर्यंत पूर्ण. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला हे पाठाला तुम्ही बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला देवीच्या समोर, घटासमोर बसूनच तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. बेडरूम मध्ये करू का, इकडे करू का, नाही, देवीच्या घटासमोर बसूनच फोटो टाक जे काही असेल त्यासमोर बसूनच तुम्हाला हे पाठ पूर्ण करायचे आहे. पाठाला बसताना स्त्रियांनी आवर्जून, घरातली कुमारिका जरी असेल तरी सुद्धा सांगताय, कुमारिकांनी सुद्धा पाठ वाचायचे आहेत. कारण की कुमारिकांनी का वाचायचे, कारण की त्यांचे लग्न जमण्यास, योग्य वर मिळण्यास त्यांना याच्यामध्ये आशीर्वाद मिळत असतो आई भगवतीचा. म्हणून ज्यांचे कुमारिकांचे लग्न जमत नाही आहेत किंवा योग्य वर त्यांना मिळावा, योग्य सासर त्यांना मिळावा असं वाटत असेल तर नक्कीच त्यांनी सुद्धा 9 दिवसात आई भगवतीचे जेवढे होईल तेवढे पाठ नक्कीच करायचे. नियम काय आहेत, पाठ वाचताना साडी अंगावर असायलाच पाहिजे. आई भगवतीची कुलदेवीची सेवा आहे, आरती करणे, पाठ वाचणे हे साडी घालूनच करायला हवं. त्यानंतर हातामध्ये काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे, एक तरी बांगडी असायलाच पाहिजे. त्यानंतर जो काही साज शृंगार असतो आपला, गळ्यात मंगळसूत्र, पायामध्ये जोडवे, पैंजण, कानामध्ये डूल असेल आणि त्याचबरोबर कपाळी टिकली, टिकली जरी असेल तरी कुंकू लावूनच पाठ वाचायचा आहे. केस बांधून घ्यायचे, वरती केस मोकळे सोडून, केस धुतलेत म्हणून फार लटाबटा सगळ्या तोंडावर येत आहेत असं करून पाठ वाचायचं तर नाही. केस पूर्णपणे बांधलेले असावे, डोक्यावरती पदर असावा, असा शास्त्रशुद्ध पद्धतीने त्या देवीचा पाठ करायचा आहे. कारण की मी तुम्हाला याच्यावरती एक अनुभव पण सांगितलेला आहे की एका ताईंना ज्यावेळेस 14 पाठ करण्याची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी दिली होती लग्नासाठी, तर त्या ताईने ते 14 पाठ केले, पण त्या 14 पाठाचं जेव्हा संपले त्यावेळेस ती परमपूज्य गुरुमाऊलींकडे परत आली आणि म्हटली की 14 पाठ मी देवी आईचे केले, पण तरी सुद्धा माझं लग्न जमलं नाही. त्यावेळेस परमपूज्य गुरुमाऊली एकच वाक्य बोलले की देवीचा पाठ करताना तुम्ही पूर्ण साज शृंगार करून बसले होते का, योग्य पद्धतीने बसले होते का, म्हणजे हातात बांगडी, कानात कानातलं असेल किंवा गळ्यात मंगळ म्हणजे गळ्यामध्ये कुमारिकांचे तर नसतं, पण कानामधलं असेल, नाकातलं असेल किंवा कपाळी कुंकू आणि हातामध्ये बांगड्या आणि साडी परिधान करणे, डोक्यावर पदर घेणे, याला म्हणजे खूप जास्त महत्व आहे आई भगवतीच्या सेवेमध्ये. म्हणून सांगते, ड्रेसवर, नाईट ड्रेसवर, गाऊनवरती किंवा कुठल्याही नाईट जीन्सवर, टॉपवर सेवा केली चालेल का? तर नाही, बिलकुल नाही. आई भगवतीची सेवा आहे, मनोभावे श्रद्धेने नियम पाळूनच करा, तरच त्याचं फल तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात भेटेल. आधीच सांगते आहे. म्हणून या 9 दिवसात साडी परिधान करणे, हातात बांगड्या असायलाच पाहिजे, कपाळी कुंकू असलंच पाहिजे, टिकली नसली तरी चालेल, कपाळी कुंकू हळद कुंकू असलं तरीही चालेल. तर या गोष्टी घ्यायच्या आहेत. बसायला आसन, कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र परिधान करून काळं आसन घेऊन आपल्याला सेवा करायची नाही आहे. उलट त्याचे दोषच आपल्याला लागतात आणि आपली सेवा देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून काळं वस्त्र परिधान करून आपल्याला सेवा करायची नाही आहे. आता पाठ वाचायच्या अगोदर आपण जेवण करू का? आम्ही खाऊन नाश्ता, चहा, पाणी तुम्ही करू शकता आणि पाठ वाचू शकता, पण भरपूर जेवण करून पाठाला बसायचं नाही. पोटभर जेवण करून दुपारी म्हणजे जेवण करून पाठाला बसायचं नाही. एकतर सकाळी सकाळी म्हणून म्हणते की ब्रह्ममुहूर्तावर सकाळी वाचायचं, नाहीतर संध्याकाळी वाचायचं जेवणाच्या अगोदर, किंवा 4-5 वाजता वाचलं तरीही चालेल, पण जेवण करून पाठाला बसायचं नाही, कारण की आळस येतो, मरगळ येते, वाचण्यामध्ये लक्ष लागत नाही. म्हणून सांगते की जेवण करून पाठ वाचायचे नाही. त्यानंतर मासिक धर्म जर आला ह्या संकल्पित सेवेमध्ये तर तुम्हाला ती सेवा तिथेच थांबवावी लागेल, सेवा तुमच्याकडून पूर्ण होणार नाही. पुढल्या वर्षीच तुम्हाला किंवा इतर ज्यावेळेस तुमच्या मनात इच्छा येईल त्यावेळेस तुम्ही ते 14 पाठ पूर्ण करू शकता. आणि त्यांना सुतक विटाळ असेल तरी सुद्धा तुमची सेवा तिथेच थांबून जाईल, त्याला काही म्हणजे होणारच नाही तुमची ती सेवा पूर्ण. म्हणून आधी जर तुमची या नवरात्रीमध्ये जर तारीख असेल मासिक धर्माची तर आधीच विचार करा आणि त्याच्यानुसारच तुम्ही यथाशक्ती जेवढं जमेल तेवढे पाठ करा. आता ज्यांना 14 पाठ करणं शक्य नाही होणार या 9 दिवसात त्यांनी यथाशक्ती 1 पाठ करू शकता, 5, 7, 11 असे पाठ तुम्ही करू शकता, विषम संख्येमध्ये करू शकता, काही हरकत नाही. आता आम्हाला धावपळ आहे, आम्हाला नोकरी असते किंवा आम्हाला नाही जमत एवढे पाठ करायला, एवढा वेळ द्यायला, त्यांनी कितीही म्हटलं तरी 1 ते पाऊण ते 2 तास आरामात लागतात नवीन जे वाचतात त्यांना, आणि जे जुने आहे ज्यांच्या तोंडामध्ये बसलं आहे, कारण की मराठीमध्ये आहे, संस्कृतमध्ये ही पोथी नाही आहे, प्राकृत मराठीमध्ये आहे. तर अशा प्रकारे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामधून तुम्ही पोथी आणू शकता. अजून भरपूर दिवस आहेत ज्यांच्याकडे नसेल त्यांनी. आणि साधी सोपी भाषा आहे, काही अवघड नाही आहे. त्याच्यामुळे सांगते की 1.5 ते 0.75 तास आरामात तुमचा जाणार. त्याच्यामुळे जर वेळ भेटत नसेल तर आधीच विचार करून संकल्पामध्ये संख्या सांगा आणि तेवढेच पाठ करा. एक जरी केला पण तो मनोभावे श्रद्धेने करा, विचार म्हणजे मनापासून करा, तरी तो देवी आईपर्यंत पोहोचेल ती सेवा, एवढं सांगते. नाहीतर भरमसाठ संख्या सांगतात पाठाची आणि पटपट पटपट वाचून मोकळे होत आहेत, काय त्यात दिलं आहे ते पण कळत नाही आहे, उगा आपलं पूर्ण करायचं संकल्प करायचा, तसं करू नका, त्या सेवेचा काहीच फायदा होणार नाही, उलट दोषच तुम्हाला लागतील. तर या गोष्टी कळाल्या असेल तर पाठ कसा वाचायचा तुम्हाला एक सांगते मी. आता पाठ वाचताना तुम्हाला कसा वाचायचा, ह्या पोथीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या पोथीमध्ये 1 ते 13 अध्याय असतात टोटल. आता 1 ते 13 अध्याय वाचायचे तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला ही जी पोथी आहे ती अशी नाही वाचायची आहे. तर दुर्गा सप्तशती पोथीमध्ये आपल्याला पोथी वाचायच्या अगोदर आपण ज्यावेळेस पाठाला बसू त्याच्या अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामींचं एक माळ स्वामींची करायची, त्यानंतर एक माळ आपली जी दुर्गा म्हणजे 99 मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची आपल्याला एक माळ मंत्र जप करायचा असतो. त्यानंतर आपल्याला इथे जे दिलेलं आहे अवतरणिका, या अवतरणिकापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा ही अवतरणिका पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीलाच बघा अवतरणिका असते, त्यानंतर पाठविधी असतो, नंतर श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र असतं, त्यानंतर अर्गला स्तोत्रम, देवा कवचम, हे सगळं तुम्हाला वाचत वाचत जायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला शेवटी 1 ते 13 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्तम आहे, नंतर तुम्हाला प्राधानिक रहस्य या सर्व गोष्टी पूर्ण क्षमा याचना जोपर्यंत आहे, शेवटी क्षमा याचना आहे तिथपर्यंत या देव्यापरा क्षमापण स्तोत्र इथपर्यंत तुम्हाला पूर्ण पाठ वाचायचा आहे, तरच तुमचा हा एक पाठ पूर्ण होतो. म्हणून सांगते की पाठ वाचणं म्हणजे काय, एक पाठ पूर्ण म्हणजे अवतरणिकापासून ते क्षमा याचनापर्यंत तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे त्या पाठामध्ये. असं नाही की 1 ते 13 अध्याय वाचले आणि उठलो नाही, पूर्ण तुम्हाला अवतरणिका ते देवा कवचम क्षमा म्हणजे क्षमा याचनापर्यंत हात जोडून तुम्हाला वाचायचं आहे. म्हणून आधीच विचार करून एक पाठ जमत असेल तर एक पाठ करा, 14 पाठ असेल तर 14 पाठ करा. पण आम्ही तरी दरवर्षी माझ्या घरामध्ये 14 पाठ 9 दिवसामध्ये देवी आईचे होतात म्हणजे होतातच. हीच आपली कठीण परीक्षा असते आणि या परीक्षेत जर आपण खरे उतरलो, 14 दिवसात जर सॉरी 9 दिवसात 14 पाठ जर आपण केले तर खरंच सांगते आई भगवतीची भरभरून कृपा आपल्यावरती प्राप्त होते म्हणजे होते. आणि पुढल्या नवरात्रीपर्यंत तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे वाईट प्रसंग, वाईट गोष्टी, कुठल्याही प्रकारचे अडथळे तुमच्या यशामध्ये, प्रगतीमध्ये येत नाहीत. घरामध्ये भरभरून शुभ कार्य घडत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल. आता ज्यांना कोणाला एक पाठ करायचा आहे त्यांनी एक पाठ करा, 5 पाठ करायचे तर 5 पाठ करा, एका दिवसात एक पाठ करू शकता तुम्ही, तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला आता सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कळाल्या असतीलच, सगळे नियम कळाले असेल. जरी अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, कारण की व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे आज, त्याच्यामुळे सांगते माहिती भरपूर आहे. प्रश्न विचारा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे या नवरात्रीमध्ये येत्या 3 ऑक्टोबर पासून या दुर्गा सप्तशती अतिशय प्रभावशाली अशा या पोथीचं पारायण करायला, पाठ करायला विसरू नका. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.